आपण आता सर्वत्र पाहत आहोत, मानवी जीवन जगण्यासाठी आणि सजीवांसाठी जल व्यवस्थापन हा खूप महत्त्वाचा घटक बनलेला आहे. काही लहान लहान छोट्या छोट्या खेडेगावांमध्ये त्यांच्या परीने त्यांच्या स्तरावर खूप चांगल्या प्रकारे जल व्यवस्थापन केले जात आहे. आणि उच्चस्तरीय जर पाहायला गेलं तर नाम फाउंडेशन, जल फाउंडेशन यांच्यासारख्या मोठमोठ्या संस्था खास जल व्यवस्थापनासाठी निर्माण केलेल्या आहेत आणि त्यांच्या हातून बरेचसे प्रकल्प आपल्याला आजूबाजूला पाहायला मिळतात. पण साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी पाण्याचे महत्त्व ओळखले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जल व्यवस्थापनाला प्रथम प्राधान्य दिले. आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, त्यामुळे सर्व लोकांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज जल व्यवस्थापन कसे होते याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी Rupesh Salamwade आणि अजूनपर्यंत तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण की चॅनलला सबस्क्राईब केलेले आकडे पाहून आणि व्हिडिओला लाईक केलेले आकडे पाहून आमचा उत्साह वाढतो आणि अजून काहीतरी नवीन माहिती तुमच्यासमोर घेऊन येण्याची आमची इच्छा होते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराजांना अनेक स्वामीनिष्ठ मावळ्यांचे जसे सहकार्य लाभले तसेच भौगोलिक आणि प्रादेशिक घटकांचेही सहकार्य महाराजांना लाभले. किंबहुना या भौगोलिक आणि प्रादेशिक घटकांचा उपयोग महाराजांनी स्वराज्याच्या विकासासाठी खूप चांगल्या पद्धतीने उपयोग करून घेतला. जल व्यवस्थापन आणि दुष्काळ निर्मूलन याला छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रथम प्राधान्य दिले. सह्याद्रीच्या डोंगरमाथ्यावर मोठमोठे किल्ले मोठ्या दिमाखात उभे आहेत. त्यातील काही सातवाहन, शिलाहार, यादवकालीन तर काही शिवकालीन आहेत. महाराजांना पाणी म्हणजे जीवन आहे हे पक्क माहिती होतं. हेच प्रत्येक गडावर गेल्यावर तेथील पाण्याच्या टाक्या आणि तळी पाहून आपल्याला लक्षात येतं. दुर्ग बांधणी करताना महाराजांनी प्रथम प्राधान्य पिण्याच्या पाण्याला दिलं. महाराज म्हणायचे, गडावर आधी उदक पाहूनच तिथे किल्ला बांधावा आणि ज्या ठिकाणी पाणी नाही आणि जर किल्ला बांधायची जर तिथे आवश्यकता असेल तर तेथील आधी खदक फोडूनच तेथील मोठमोठी पाण्याची टाकी बांधून घ्यावीत, टांके बांधून घ्यावेत, जेणेकरून पर्जन्य काळापर्यंत संपूर्ण गडाला तेथील पाणी पुरवठा येईल. पाणी कधी बिनकामी खर्च करू नका. वायफळ पाणी खर्च केलेलं आम्हाला चालणार नाही. योग्य तेवढाच, योग्य त्या प्रकारे, चांगल्या प्रकारेच पाण्याचा वापर झाला पाहिजे. गडावर पाणी मुबलक आहे, फार आहे म्हणून अतिरिक्त कधी वापर करू नका. त्याशिवाय अतिरिक्त तळी तुम्ही काढून ठेवा, जेणेकरून गडावर कोणता तरी हमला झाला किंवा कोणत्याही अन्य कारणामुळे गडावरती पाण्याचा पुरवठा जर कमी होत असेल तर त्या टाकीतला पाण्याचा वापर आपण आपल्यासाठी करून घेऊ शकतो. गडाच्या देखभालीसाठी, पाण्याच्या देखभालीसाठी माणसे लावावीत, त्यांना योग्य ते हत्यारे, अवजारे द्यावीत. गडावरील शिबंदीला वर्षभर पाणी कसे पुरेल याचे चोख आणि नेटके नियोजन घालावे, अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञा होत्या. आता आपल्या गावामध्ये महे असेल, लक्ष्मी असेल किंवा कोणताही अन्य कार्यक्रम असेल, एवढी यंत्रणा असून देखील आणि तो कार्यक्रम एका गावापुरता मर्यादित असून देखील तिथे पाणी पुरवठा कमी झालेला आपल्याला दिसतो. परंतु यावरून मला एक प्रसंग आठवला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. रायगडावरची ती घटना. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हा एक लाखाहून जास्त पाहुणे रायगडावरती जमा झाले होते.
त्या सर्व लोकांची तहान त्या रायगडावरील पाणवठ्याने भागवली होती. आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर तरी त्या पाणवठ्यामध्ये मुबलक पाणी आपल्याला पाहायला मिळाले. यावरून समजते की छत्रपती शिवाजी महाराज जल व्यवस्थापन किती मोठे आणि ते पुढच्या विचारांचे होते. इकडे जलदुर्ग पाहायला गेलं तर जलदुर्ग व्यवस्थापन किती दांगड आहे हे आपल्याला पाहायला मिळतं. आजूबाजूचा सारा परिसर खाऱ्या पाण्याचा आणि गडावरती गोड्या पाण्याच्या विहिरी आपल्याला पाहायला मिळतात. आणि अजूनही त्या गडावरती आपण गेलो तर आपल्याला गोडं पाणी तिथे आपल्याला प्यायला मिळतं. दुष्काळी परिस्थितीत अगदी काल परवा पाहायला गेलं तर गडावरून पाणीसाठा खालती गावात केला जातो. कित्येक शेतकरी हे सांगत आहेत, छोट्या छोट्या ओढ्यांवरती, छोट्या छोट्या नाल्यांवरती, नद्यांवरती छोटे छोटे बंधारे घालून पाटाच्या सहाय्याने शेतीसाठी ते पाणी वापरलं जातं. यावरून समजते की शिवाजी महाराजांचे जल व्यवस्थापनाची सोच किती भविष्याचा विचार करणारी होती. शिवकालीन जल व्यवस्थापनाचे तंत्र सांगायचे झाले तर दगडखाणी खणताना त्या ठिकाणी वेडेवाकडे खड्डे तयार होतात. त्याच खड्ड्यांना योग्य त्या ठिकाणी बांध घालून एक चांगले आणि कमी खर्चामध्ये तिथे तळे उभारता येते. हेच शिवकालीन जल व्यवस्थापनाचे तंत्र आहे. दुष्काळ म्हटलं की किती भयंकर चित्र आपल्या डोळ्यासमोर उभा राहतं आणि या दुष्काळाचा सगळ्यात ज्यादा फटका बसतो तो आपल्या शेतकऱ्यांना. म्हणूनच तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जल व्यवस्थापनाचा मोठा घाट घातला. तुम्ही आम्ही आता शिकलेले पिढी आहोत. पाणी अडवा पाणी जिरवा अशा प्रकल्पात आपण आवर्जून सहभाग घेतला पाहिजे. आपल्या ग्रामपंचायतीमध्ये, शाळेमध्ये, गावामध्ये पाणी अडवा पाणी जिरवा जल व्यवस्थापनाचे मोठमोठे प्रोजेक्ट झालेच पाहिजे. महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी पाण्याचं महत्व ओळखून जल व्यवस्थापन केलं आणि आता जल व्यवस्थापनाची खरी गरज आहे. आणि आता आपण जल व्यवस्थापनापासून लांब पळून चालणार नाही. तुम्ही आम्ही मिळून जल व्यवस्थापन करूया. पाणी अडवा पाणी जिरवा अशा कोणत्याही उपक्रमामध्ये आपण सहभाग घेऊया किंवा कोणत्याही संस्थेमध्ये आपण जल व्यवस्थापन करूया किंवा आपल्या गावामधूनच आपण जल व्यवस्थापनाची सुरुवात करूया आणि शिवविचारांना वाव देऊया. धन्यवाद. जय शिवराय.